आमचा सकाळी सकाळी त्रिशूने अभ्यास केला आणि मेन म्हणजे तिच्या पप्पांनी तिचा अभ्यास घेतला. व्हेरी गुड बेटा, कर होमवर्क कर. चल कानू, आपण झोपायला जाऊ. कानू काय काय करायची बुवा? आता मी कानाला झोपवायला चालली आहे. काना राहिला त्रास देऊन. आज अकरा वाजून गेले तरी कानाला झोपवायला टाईमच भेटला नाही, कारण आज आमच्या कामवाल्या दीदीने दिला डच्चू, त्यामुळे सर्व कामाचा लोड पडला आमच्यावर. झोप ना बेटा. काना झोपलाय. माझ्या रूममध्ये खूप पसारा बाकी आहे. आज मला ड्रेसिंग टेबल पण आवरायचं आहे, कारण इथे पण खूप पसारा झाला आहे. सो आता मी आधी अंघोळ करून येईल, त्यानंतर मी जे आवरेल ते तुम्हाला दाखवेल. मी अंघोळ करून आली तोपर्यंत मम्मीने रूम आवरून ठेवला होता. मस्त वाटलं. झाडून पण ठेवलं आहे, आता फक्त पुसायचं बाकी आहे. आज आमच्या दीदीने डच्चू दिला ना, म्हणून आमचे सगळे काम उशिरा झाले. मग मी ह्या हायड्रोलिकमधून साड्या काढल्या. उद्या आम्हाला वटपौर्णिमा शूट करायचा आहे, त्यामुळे तयारी चालली ही. काही या जेवायला. सर्वांचे जेवण झाले, भांडे झाले, किचन आवरून झाला. मला असा किचन बघायला आवडतो. आता आम्ही सगळे वरती आरामाला जाणार आहे. इथं आहेच पसारा. हॉल आणि किचन आवरून झाला. आता मी पण वरती चालली, पोर झोपले का बघते. झोपले नाही का? आ कोण झोपत नाहीये? आज मी काढले ड्रेसिंग टेबल आवरायला. आता हा एवढा पसारा मी फक्त या तीन कप्प्यांमध्ये गडप करणार आहे. किती पसारा आहे तो. आता व्यवस्थित ऑर्गनाईज करेल मी हे सर्व. हे माझं बँगल्सचं कलेक्शन आहे. इकडे त्रिशूच्या बँगल्स आहे, ज्वेलरी वगैरे सर्व.
हे सर्व त्रिशाचं कलेक्शन आहे. त्रिशाचे बेल्ट्स, त्रिशाचे पर्स, त्रिशाचे watches, rubber bands, hair clips, hair bows. म्हणजे आमच्या लहानपणी तर काय आमच्याकडे एवढं सामान नव्हतं. त्रिशाचकडे खूपच जास्त कलेक्शन आहे. सो माझं ड्रेसिंग टेबल आवरून झालं आहे. आता जरा बरं दिसते, नाही तर एक पण वस्तू सापडत नव्हती. मला आज कानाचा वीक पॉईंट सापडला आहे. काना कशालाच घाबरत नाही. काना आता ह्या त्रिशाच्या एक पर्सला खूप घाबरायला लागलाय. त्याला काय वाटतंय काय माहिती, दिसते तर डरावणीच आहे. काना साधू बाबाला, काना आला आला आला, काना सोडू सोडू, धर ना धर धर. काय पळतोय, कुठं पळतो काना? इकडे इकडे इकडे, बाप्पा नको काना. हा बाप्पाच आहे, चल चल इकडे, चल चल चल, नाही तर हे सोडून दिल बरं का साधू बाबा तुझ्यावर. कर बाय कर कानू कानू. आता आम्ही गावात चाललोय कारण आम्हाला कानाचं आधार कार्ड काढायचं आहे आणि मला वटपौर्णिमेसाठी बांगड्या पण घ्यायच्या आहेत. आमचं आधार कार्डचं काम झालं आणि आम्ही निघालो बांगड्या घेण्यासाठी.
क्या बोला तूने?
घेऊन देते का तू? बरं घेऊन दे. हा केव्हा घेऊन देशील? केव्हा घेऊन देशील? परवा. आहे का पैसे तुझ्याकडे? बरं घेऊन दे. हा. माझ्या बांगड्या घेऊन झाल्या आणि आम्ही तिथून निघालो. त्रिशाला खायचे होते चिप्स, त्यामुळे आम्ही एका दुकानात थांबलो आणि त्रिशासाठी चिप्स घेतले. घरी जायचं ना काना? घरी जायचं ना कानू? ए बाबा, डॉक्युमेंट्स आहेत ते.
मी खाणार पाणीपुरी, मी चिप्स खाते.
आम्ही चाललोय पाणीपुरी खायला. हे माझं आवडतं पाणीपुरी सेंटर, सेंटर म्हणजे सावरिया. मला इथली पाणीपुरी खूप आवडते. जगात भारी पाणीपुरी भेटते आमच्या वणीला.
थोडं पाणी टाक ना.
या पाणीपुरी खायला नको. चला गाईज, आजसाठी एवढंच. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.